बघा, ए एक काम वीस दिवसात आणि बी तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. दोघांनी मिळून कामाला सुरुवात केली, मात्र काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस अगोदरच बी काम सोडून निघून गेला, तर ते काम किती दिवसात पूर्ण झाले असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो, हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता ते प्रश्न या अगोदर कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी विचारलेले असतात. बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, त्यामुळे माझी थोडीशी दगदग कष्ट वाचवा ही दयापूर्ण अंतःकरणानं आदेश वजा विनंती. जे प्रश्न सापडतच नाहीत अवश्य विचारा, तुमच्या सेवेसाठी मी माऊलीच्या कृपेनं समर्थ आहो. प्रश्न कसा सोडवायचा? ए एक काम वीस दिवसात आणि बी तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. लक्ष द्या, ए हा एक काम वीस दिवसात तर बी हा तेच काम तीस दिवसात पूर्ण करतो. लक्ष द्या, इथं आता प्रतिदिन काम हा शब्द मांडा. एच प्रतिदिन काम येईल एक छेद वीस. कसं काय सर? ए साठी जर त्या कामाचे ए जर ते काम वीस दिवसात करतो, उदाहरणार्थ ए साठी त्या कामाचे भाग पडतात वीस, तर एका दिवसात हा ए त्या वीस भागापैकी एक एक भाग एवढं काम करणार. गोष्ट लक्षात आली, पुढे चला सर. बीचं प्रतिदिन काम येईल एक छेद तीस. उदाहरणार्थ हा बी ए पेक्षा लहान आहे, या बी साठी त्या कामाचे भाग ठरतील तीस, तर एका दिवसाला हा बी तीस पैकी एक याप्रमाणे काम करेल. आता गणित काय म्हणते की काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस अगोदरच हा बी काम सोडून निघून गेला. काम पूर्ण होण्याच्या अगोदर हा बी काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस अगोदरच हा बी काम सोडून निघून गेला. मग आता बीचं काम, बीचं समीकरण स्वरूप काम, समीकरण स्वरूप काम दाखवायचं कसं?
उदाहरणार्थ लेकरांनो लक्ष द्या, उदाहरणार्थ जो प्रश्न विचारला आम्हाला की ते काम एकूण किती दिवसात पूर्ण झालं, हे इकडं मांडू जर म्हणजे व्यवस्थित दिसत. जो मुख्य प्रश्न आहे की ते काम किती दिवसात पूर्ण झाले. उदाहरणार्थ लक्ष द्या, उदाहरणार्थ ते एकूण काम ते एकूण काम यक्स एवढ्या दिवसात दिवसात पूर्ण झाले असं समजू. आता काम पूर्ण होण्याच्या अगोदर, काम पूर्ण होण्याच्या पाच दिवस अगोदरच हा बी काम सोडून निघून गेला. आता बीचं काम इथं मांडतो. बीचं काम कसं मांडता येईल समीकरण स्वरूप, तर यक्स वजा पाच. आता गणिताची मांडणी लक्षात घ्या लेकरांनो. हे काम आहे यक्स सोबत प्रतिदिन काम कोणाचं, याच इथं मांडा एक छेद वीस अधिक स्वरूपात बीचं समीकरण स्वरूप काम यक्स वजा पाच आणि याच्यासोबत गुणीला घ्यावी लागते बीची प्रतिदिन कार्यक्षमता ही लक्षात घ्या एक छेद तीस. आणि हे एक काम म्हणून इथं आम्ही अंशस्थानी, इथं सुद्धा आम्ही अंशस्थानी एक घेतला. हे एक काम आहे पूर्ण. कोणती संख्या एकटी नसते, त्याच्या छेदस्थानी हा एक असतो, म्हणून इथं दोन अपूर्णांक, इथं सुद्धा दोन अपूर्णांक बनतात. अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणून यक्स गुणीला एक यक्स छेदस्थानी वीस एक वीस अधिक स्वरूपात यक्स वजा पाच एक सोबत गुणीला म्हणून मांडणी यक्स वजा पाच तीस एक तीस समोर एक, लक्ष द्या. आता इथं वीस आणि तीस दोन अपूर्णांक विभिन्न छेद असलेले, अपूर्णांकाची बेरीज विभिन्न छेद असताना कशी करायची, तर छेद समान करून किंवा इथं छेदाछेदाचा लसावी काढून वीस आणि तीसचा लसावी साठ येतो, म्हणून हा छेद हा छेद साठ होण्यासाठी इथं तीन न गुणा इथं दोन न गुणा, छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्या संख्येनं अंशाला गुणा, हा गणितीय गुणधर्म. मग आता तीन गुणीला एक्स करा, इथं तीन गुणीला वीस म्हणजे साठ येतील, अधिक तीन एक पद वाढवा, एक पायरी वाढवा सर, इथं दोन न गुणायचं, सॉरी इथं दोन न गुणायचं म्हणजे दोन गुणीला तीस साठ होतील, दोन कंसामध्ये एक्स वजा पाच दोन सोबत तीस गुणीला म्हणजे आता तीन एक्स समोर हे एक काम, तीन एक्स छेदस्थानी साठ अधिक चिन्ह दोन कंसातील पदाला गुणीला दोन एक्स दोन गुणीला एक्स दोन एक्स वजा चिन्ह बेपंच दहा आणि तीस दोन्ही साठ समोर हे काम. आता तीन एक्स अधिक दोन एक्स वजा दहा आणि भागीला साठ बराबर हे काम. तीन एक्स दोन एक्स बेरीज पाच एक्स वजा दहा भागीला साठ बराबर हे एक काम. म्हणजे पाच एक्स वजा दहा एकटे करा, या एककडे जाताना साठ. गुणीला स्वरूपात का मांडावे लागतात? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना भागीला असेल तर गुणीला स्वरूपात मांडावे लागते. म्हणजे पाच एक्स वजा दहा बराबर साठ. लक्ष द्या, या पाच एक्सला एकटं करू, साठ कडे जाताना हे दहा अधिक स्वरूपात पाच एक्स बराबर सत्तर, एक्स बराबर सत्तर भागीला पाच, एक्स बराबर हा भाग चौदाने केलेला. हे एक्स म्हणजे काय? तर उदाहरणार्थ ते काम एक्स दिवसात पूर्ण झाले यासाठी वापरलेलं चलपद. विचारल्या प्रश्नाचं उत्तर चौदा दिवसामध्ये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही ग्रुपमध्ये दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो आणि तुमच्या काळजीपोटी लेकरांना मी हे सर्व प्रश्न अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, आत्मविश्वास वाढेल तुमचा आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.